पडली. आपल्या आरक्षणाचं 4चं 6% केलं, सांगायला 6% केलं, पण त्या 6% मध्ये महाराष्ट्रातल्या शेती बाडी उभी असणाऱ्या दोन जातींना टाकलं. त्यांना 3.5 एकाला, 2% एकाला, असं 5.5% त्यांना दिलं आणि आपलं एकत्र ठेवलं. त्या एकत्र ठेवण्यामध्ये भटक्यांचा कोण शिकलेला मुलगा, त्याला कोण नोकरी लावेल? आणि म्हणून त्या ठिकाणी आपलं 10 वर्षाची शिल्लक असलेल्या नोकरी गेल्या. मी का बोलतो बांधवांनो, मला थोडं वैयक्तिक या संदर्भात सांगायचं आहे. मी का तळतळतो? 92 साली मी एक ॲग्रिकल्चर क्लास 1 ऑफिसर होणार होतो, इंटरव्ह्यूला जाऊन उभा राहिलो होतो. 17 जागा क्लास 1च्या शिल्लक होत्या आणि जेव्हा मी सिलेक्शन झालं, निवडीच्या टायमाला हे दोन जाती आल्या आणि 17च्या 17 जागा त्यांनी खाल्ल्या आणि भटक्यांना भटकायला लावलं. त्यातला भरत विटकर पहिला बळी आहे. तेव्हापासून मी ठरवलं, एवढा मोठा अन्याय समाजावर होणार आहे, मी सहन केला, पण माझ्या बांधवांचं काय होणार, म्हणून आरक्षण आपलं त्या ठिकाणी चोरी गेलं. दुसरा मुद्दा मला तुम्हाला चोरी झालेली सांगायचंय. हे कार्यकर्त्यांचं सुद्धा भांडवल आहे बांधवांनो, तुमच्यासाठी सुद्धा समाज बांधवाला सांगायसाठी भांडवल आहे. तुम्ही सुद्धा हा मुद्दा लक्षात घ्या. मला तुमच्यासमोर भाषण करायची आवश्यक नाही, मी 2 मिनिटात खाली बसेल. मला सत्य फक्त सांगायचंय. ज्या दिवशी तुम्हाला सत्य कळेल तरच तुमच्या अधिकाराकडे तुम्हाला जाता येईल. बांधवांनो, त्यावेळेस काय झालं, 94ला दिलं, म्हणले आता तुम्ही 3.5% एकाला घ्या, 2% एकाला घ्या, म्हणजे विमुक्तांना 3% 28 भटक्यांना 2.5%, धनगरांना 3.5%, वंजारांना 2%, पण तरी आपली पोरं मिळत नाहीत. मग यांनी काय केलं, घराला 4 दरवाजे केले. एकातून म्हणले विमुक्ताला या, दुसऱ्याला म्हणले दुसऱ्या दारातून भटक्यांना या, तिसऱ्यातून धनगर आला, तिसऱ्यातून चौथ्यातून वंजारी आला. आत गेल्यावर सिलेक्शनला ते असं अजूनही आपल्या नोकऱ्याची लूट चालली बांधवांनो. गेली 20 वर्ष आपल्या हक्काची नोकरी या मंडळीकडून चोरी होते. यासाठी जागा व्हायचं की नाही व्हायचं? भारत माता की, भारत माता की. बांधवांनो, ही शिक्षण नोकरीच्या बाबतीत चोरी झाली. आता एक महत्वाची गोष्ट सांगतो आणि थांबतो मी, नंतर भरपूर बोलत जाणार आहे. फार मोठी चोरी आहे. मला तेवढी एक चोरी उघड करायची आणि मला थांबायचं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा घटना लिहितात, 1 जानेवारी 1948 ला बाबासाहेबांनी भटक्यांचा फेरफार करून ठेवलाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुन्हेगार समजलेल्या संदर्भात फेरफार लिहून ठेवलाय. फेरफार कळतो ना? फेरफार लिहून ठेवलाय. त्या फेरफार काय? आता मला तुम्ही उत्तर द्यायचं आहे. बाबासाहेबांनी सांगितलं, शूद्राशिवाय या भारतीय हिंदू संस्कृतीने 3 आणखी अतिशूद्रांना जन्माला घातला असून त्याच्यापैकी पहिला अतिशूद्र गुन्हेगार समजलेल्या भटक्या जमाती यांची लोकसंख्या 2 कोटी. लक्षात घ्या, 1948 ला बाबासाहेबांनी आपली लोकसंख्या सांगितली, यांची लोकसंख्या आपली किती? 2 कोटी. ज्या आदिवासी ST मध्ये टाकायचा लढा चाललेला आहे त्या आदिवासींसाठी बाबासाहेबांनी सांगितलं तिसरा अतिशूद्र वर्ग त्याची लोकसंख्या 1.5 कोटी आणि अस्पृश्याची 5 कोटी. बंधू बंधू खाली डिस्टर्ब करू नका. गणित सांगा, तुमच्याकडून उत्तर पाहिजे. पुढं इथून पुढं तुम्हाला मोर्चाला यायचं की नाही यायचं तुम्ही ठरवा. पुढच्या मोर्चाला तुम्ही आता माझं जे 2 मिनिटात सांगाल ना, तुम्हीच निर्णय घ्या. बाबासाहेबांनी 1948 ला आपली लोकसंख्या सांगितली 2 कोटी आणि आदिवासींची लोकसंख्या सांगितली 1.5 कोटी. 1.5 कोटी आदिवासी बांधवांना आरक्षण 7% आहे. येतं लक्षात? 1.5 कोटी आदिवासी बांधवांना आरक्षण आहे 7 कोटी, आपण 2 कोटी, आपल्याला किती पाहिजे? 11%. बाबासाहेबांचा आकडा खोटा असला तर माईका लाल माझ्याकडे येऊन दाखव. बाबासाहेबांनी लिहून ठेवलेला खोटे असं हिंमत असेल तर बोलून दाखव, तुझ्या टांग काढून जाईल. नारा हमारा, TNT सारा, नारा हमारा, नारा हमारा. बांधवांनो, एक गणित तुमच्या समोर मांडलंय. 1.5 कोटी आदिवासींना हे सरकार 7% आरक्षण देत आहे. आपण 2 कोटी असताना आपल्याला 4% दिलंय. आपली चोरी झाली का नाही झाली? ती उघड करायची का नाही करायची? यासाठी एकत्र यायचं का नाही यायचं? आपल्यात युनियन ठेवायची का नाही ठेवायची? धन्यवाद. बांधवांनो, हे जे आपलं चोरी गेलेला शिक्षण आणि नोकरीतलं आरक्षण चोरी गेलेलं आहे, राजकीय आरक्षण चोरी गेलेलं आहे, याच्यासाठी मला फक्त तुमच्या सगळ्यांची साथ पाहिजे. बांधवांनो, हे साहेब आहेत, DYSP म्हणून रिटायर झाले. या माणसाला घर आहे, दार आहे, सगळं आहे, म्हणून रात्रीच्या 12-12 1-1 वाजेपर्यंत आम्ही तुम्हा बांधवाला समजून सांगण्यासाठी फिरत होतो. ही गोष्ट आपल्याला सगळ्याला लक्षात घ्यायची आहे. बांधवांनो, आपला एक हक्क आहे. आता आपण म्हणतो भटके मुक्त हे आदिवासी आहेत, आपण भटके मुक्त कारण क्रिमिनल ट्राईब, ट्राईब म्हणजे आदिवासी, वंडरिंग ट्राईब किंवा नोमॅड. या देशामध्ये या सरकारने आदिवासी म्हणून शिक्षा भोगायला आपल्यावर गुन्हेगारीचा कायदा 80 वर्ष लावला.
माझा सवाल आहे, या देशामध्ये आदिवासी नावानं आपल्या लोकांना शिक्षा भोगायला 80 वर्ष लावली, मग आदिवासी म्हणून सवलती द्यायला तुमच्या पोटात गोळा का उठतो? का भटके भटके म्हणून हिनवता? किती दिवस तुम्ही आम्हाला भटकायला लावणार? बांधवांनो, खरं भटका हा शब्द आपल्याला भटकायला लावतोय. बाबासाहेब आंबेडकरांनी तिघांना आरक्षण दिलंय, SC, ST आणि OBC. आपण कोण? भटके. कसं मिळणार बाबासाहेबांचं आरक्षण? आपलं भटकं नाव हे आपण आता विचार करायची वेळ आली, हे भटकं नाव सोडलं पाहिजे. मग आपण हाय कोण? आता ह्या देवेंद्र फडणवीस सरकारला आपल्यासाठी एक चांगली बुद्धी सुचली आहे. या देवेंद्र सरकारला कशामुळे GR काढला मला माहित नाही, पण माझ्या बांधवांच्या पत्त्यावर पडला बरं का तो. 31 ऑगस्टला महाराष्ट्र सरकारने GR काढला आणि भटके विमुक्त दिन साजरा करण्याचं सरकारचं सर्क्युलर निघालं. अरे म्हणलं पट्ट्या, तुम्ही तर आमचं नाव बदललाच. म्हणजे विमुक्त म्हणजे विशेष मुक्त, विमुक्त म्हणजे विशेष मुक्त. दुसरी एक लय वाईट गोष्ट सांगतो, आपल्याला माहिती आहे भारताचा स्वातंत्र्य दिन कोणता आहे? 15 ऑगस्ट 1947 हा देशाचा स्वातंत्र्य दिवस आहे. बांधवांनो, तुम्हाला राग येईल का नाही येईल बघा, मी काय सांगतोय ते लक्षात घ्या. 15 ऑगस्ट 1947 हा आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन. या दिवशी 150 वर्षाची सत्ता इंग्रजांची गेली आणि आपल्या देशातल्या नागरिकाला फार मोठा आनंद झाला. आणि त्यांनी 15 ऑगस्टच्या रात्री अख्खा देश झोपला नाही. इतोबा 15 ऑगस्ट 1947 साली कुठं होते? आपण त्या गुन्हेगारी केलेली नाही, आपण शिक्षा भोगत होतो. अख्खा देश स्वातंत्र्याच्या सलामीला उभा होता, रात्रभर झोपला नाही. मात्र या देशाने आपल्याकडे एवढं दुर्लक्ष केलं, 5 वर्ष 16 दिवसांनी इंग्रज गेल्याच्या नंतर आपल्यावरचा कायदा काढला. बांधवानो, आपल्यावर अन्याय होणाऱ्या अनेक घटना आहेत. माझी शेवटची एक विनंती आहे बांधवांनो, आम्ही अतिशय प्रामाणिकपणे आम्ही कोणत्याही राजकीय पक्षाशी संलग्न राहता आपल्या समाजाची बांधणी करू इच्छितो. त्याला तुमची साथ आहे की नाही? भारत माता की, भारत माता की. बांधवांनो, आता ज्यांनी खांद्याला खांदा लावून माझ्यावर काम केलं, आम्ही रात्र रात्र काम केलं, त्यांची पोटतिडक एकदा तुम्ही ऐकावी. मी चव्हाण साहेबाला विनंती करतो, आपण मार्गदर्शन करावं.